हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बीटच्या पुऱ्या करणार आहे. अगदी टेस्टी, हेल्दी, पोरांना डब्यांसाठी पौष्टिक पण आहे. चला तर मग आता मी करण्यासाठी घेते. पहिल्यांदा बीट घ्यायचं, त्याला स्वच्छ धुवून घ्या आणि त्याचे आता साले काढायला घ्या. बीटचे पहिला साल काढून घ्या. चला तर मग आता माझे बीटचे साल काढून झालेलं आहे आणि आता त्याचे बारीक तुकडे करून घ्या. आणि आता त्याचा मसाला पण घ्या काढून. मिरची आलं घेतलेलं, जिरं, कोथिंबीर, आलं घेतलेलं आहे. आता बीटचे मी तुकडं केलेलं आहे, मिक्सरमध्ये लावून घेते. आणि जे मसाला घेतलेला आहे, मिरची, कोथिंबीर, जिरं, आलं ते घालून घ्या आणि मिक्सरला थोडं पाणी घाला आणि मिक्सरला लावून घ्या. तोपर्यंत गव्हाचं पीठ काढून घ्या आणि मीठ घालून घ्या चवीनुसार, जितकं लागतं तितकं. मग आता माझं बीट पण मिक्सरला लावून झालेलं आहे. आता त्या गव्हाच्या पिठात तुम्ही घालून घ्या. आता त्याला एकजीव करून घ्या. घालून झालेलं आहे माझं. आता त्याला एकजीव करून घ्या. जितकं लागतं आवश्यकता ते सगळं तुम्ही घाला आणि एकजीव चांगलं सॉफ्ट मळून घ्या. अगदी हेल्दी आहे, पौष्टिक आहे, पोरांच्या डब्यांसाठी खूप छान आहे, सकाळच्या नाश्त्यासाठी पण चांगलं आहे. आता मग मळून झालेलं आहे माझं, हे बघा मळून झालेलं आहे. आता वरनं तेल लावा, हाताला न चिटकायला पाहिजे म्हणून वरनं तेल लावा, म्हणजे पीठ चांगलं राहते. चला तर मग बीटचं कणिक मळून झालेलं आहे माझं. आता मी गोळे करायला घेते. आता मी करणार आहे पुऱ्या, बीटचे पुऱ्या, पौष्टिक आणि हेल्दी. चला तर मग आता गोळे करून झालेलं आहे माझं. आता मी गव्हाच्या पिठात त्याला घालून घेते आणि आता लाटायला घेते आणि अलगद लाटा, का ते म्हणजे छानपैकी पुरी फुगण्यासारखं. मग एक मोठाचा गोळा घेतलेला आहे. आता जसं आपण चपाती भाकरी कसं मोठी लाट करतोय पलपूटच्या मापानं, त्या मापानं चांगलं मोठं लाटून घ्यायचं. आणि तुम्हाला माहीतच आहे, झटपट करायचं असेल तर वाट्या उठवायचं असतंय. आज तेच नवीन मी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे, अगदी झटपट. आता बघा लाटून झालेलं आहे माझं. बीटचे पुरी कुणाला कुणाला आवडते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बीटचे पुऱ्या. चला तर लाटून झालेलं आहे माझं. आता मी बघा वाटीचं प्लेट घेतलेलं आहे आणि आता वाट्यात कसं मी उठवत आहे बघा झटपट. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि अगदी सोपं आहे, पोरांना पौष्टिकला पण खूप छान आहे. नक्की तुम्ही करा आणि काही अवघड नाही आहे, साधं सोपं आहे. बीटचे पुरी बनवत आहे मी. चला तर मग आता वाट्या उठवून झालेला आहे माझ्या आणि गोल गोल पुरी पण उठलेला आहे. बघा कशा प्रकारे मी ना हे बघा काढून घेतलेलं आहे, कसं गोल झालेलं आहे बघा, झटपट तयार झालेलं आहे माझं तयार. बघा अगदी झटपट बनवलेलं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता एका प्लेटीत काढत आहे मी आणि आता तळायसाठी मी घेणार आहे. तळायला घेणार आहे. आता माझं झालेलं आहे. चला तर गॅसवर मी तेल घातलेलं आहे गरम करायला. जितकं ते तेल लागतं तितकं तुम्ही घालू शकताय आणि ते आता तळून घ्या. हे बघा कसं सॉफ्ट लजीज झालेलं आहे बघा पुरी माझी, अगदी टेस्टी. हे बघा कसं टम्म फुगलेलं आहे छानपैकी, अगदी झटपट तुम्हाला दाखवलेलं आहे, काही अवघड नाही आहे. बीटची पुऱ्या तुम्ही नक्की बनवून खावा आणि काही हेल्दी आहे, शरीरासाठी पौष्टिक पण आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला बीटची पुरी कशा वाटल्यात. आणि विसरू नका लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्की करा. आणि बीटची पुरी काही अवघड नाही, साधी सोपी आहे. बघा कसा तळून काढत आहे, बघा कसं टम्म फुगलेलं आहे पुरी बीटाचं.
चला तर मग आता माझं आता ह्याच्यासोबत तुम्ही दही किंवा सॉस तुम्ही त्या पुरीबरोबर खाऊ शकताय. बघा कसं टम्म झालेलं आहे, छानपैकी तयार झालेलं आहे बीटाचे पुरी, अगदी टेस्टी आणि लाल भडक मस्त पौष्टिक. आता ह्याच्यासोबत तुम्ही दही घ्या आणि दह्याबरोबर खावा. चला तर माझं झालेलं आहे, माझा सकाळचा नाश्ता रेडी झालेला आहे. बाय.